केसरी नावाची हे स्टील युनिट आहे M I D C Jalna येथे. येथे एक भट्टी जो असतात, भट्टीमध्ये लिक्विड मेटल असताना वरून सॉलिड मेटल टाकल्यावर तो मेटल सर्व उड उडाला, बाहेर उडाला आणि तो मेटल बरेच मजदूर होते जो आजूबाजूला, त्याच्या अंगावर पडला, अशी घटना घडलेली आहे. करीब वीस मजदूर याच्यामध्ये जखमी झालेले आहे. ओम हॉस्पिटल येथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. तीन ते चार लोक त्याच्यामध्ये जास्त जखमी आहे अशी प्रायमा फेसी इन्फॉर्मेशन आतापर्यंत भेटलेली आहे. पोलीस घटनास्थळ आणि हॉस्पिटल दोघे ठिकाणी आहे आणि मजदूर आता जसा जसा त्यांचा आउट ऑफ डेंजर जो झाले आहे त्याच्याकडून जबाब घेण्याचा प्रयत्न आता पोलीस करत आहे आणि पुढची चौकशी आता सुरू आहे. तीन ते चार लोक गंभीर आहे असं आतापर्यंत प्रायमा फेसी कळलं आहे. आता त्याच्यावर ओम हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे. पुढील रेफरबद्दल ते डॉक्टर निर्णय घेतील.
कंपनीकडून काही
आतापर्यंत माहीत नाही आहे, पण तीन ते चार लोक गंभीर जखमी आहे.
करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आता जस्ट घटना घडलेली आहे. आता सर्व मजदूर वगैरे जसं आउट ऑफ डेंजर होतील त्याप्रमाणे त्याचे जबाब वगैरे घेऊन पुढची कारवाई केली जाईल.